छत्रपती संभाजीनगर येथे हजारोंच्या उपस्थितीत मुख्यमंत्री कृतज्ञता सोहळा पार पडला. प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. सर्वांच्या हिताचा डीपी प्लॅन करणार. येत्या 4 दिवसांनी आपण देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटना होती, म्हणूनच आपण एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून जगभर ओळखले जाऊ लागलो. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर वाढावा, त्याद्वारे सामाजिक न्यायाची भावना अधिक दृढ व्हावी, यासाठी प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे केली. तसेच शहराचा विकास आराखडा हा सर्वांच्या हिताचा असेल तोच करू, अशी ग्वाहीही त्यांनी शहरवासियांना दिली. Awaaz N News Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
सुंदरशा गाण्याला.
आपण संविधानाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संविधान दिन फक्त साजरा करून थांबणार नाही, तर जिल्ह्या जिल्ह्यावर सामाजिक न्याय भवन आहे, पण आमचा मानस आहे तालुक्या तालुक्यावर संविधान भवन बांधण्याचा देखील आमचा मानस आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत. कारण हे घर देणारं सरकार आहे, बेघर करणारं सरकार नाही. आणि म्हणून काळजी करू नका, जो विकास आराखडा तुमच्या हिताचाच आम्ही घेणार, या छत्रपती संभाजीनगरच्या हिताचा आम्ही हा आराखडा तयार करणार. त्यात काही चुकला असेल त्याची दुरुस्ती केली जाईल, एवढंच आम्ही सांगतो. आणि याच्यामध्ये देखील आपण जे काही बदल आवश्यक आहे ते बदल करू.